मित्रांनो, आज मी आलोय पुनरुत्थान समरसता गुरुकुलम चिंचवड इथं. इथं प्रवेश केल्यावर समोरच नजरेस पडतं भारतीय स्वातंत्र्यवीरांचं सुंदर म्युरल. सुमारे 50 वर्षांपूर्वी क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीची स्थापना करण्यात आली. त्या ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री गिरीशजी प्रभुणे यांचा सिंहाचा वाटा होता. पुढं समाजातील दुर्लक्षित घटकातील मुलांच्या उन्नतीसाठी समितीनं कार्य करावं असा विचार पुढं आला. म्हणून भटक्या आणि विमुक्त समाजांच्या मुलाचं पुनरुत्थान करून समरसता साधावी यासाठी गिरीशजी प्रभुणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवासी गुरुकुल सुरू करण्यात आलं. समाजाच्या दातृत्वातून आणि कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नांना अशी संस्था उभी राहते ही खरंच मोठी गोष्ट आहे. इथल्याच विद्यार्थ्यांनी पारंपरिक बांधकाम साहित्य वापरून तयार केलेल्या या खोल्या शिक्षक आणि स्थानिक कारागिरांच्या मदतीनं बनवल्यात. भिंतींना गेरूंचा लाल रंग आणि त्यावरची पारंपरिक चित्र यामुळं या परिसराला एक नैसर्गिक टुमदारपणा आलेला आहे. गुरुकुलम पवना नदीच्या काठीच असल्यानं या परिसरात सुखवणारी झाडी आहे. गुरुकुलमचा हा रम्य परिसर आपण वेगळ्याच जगात आल्याचा अनुभव देतो. मित्रांनो, इकडं आलात तर या गुरुकुलमला आवर्जून भेट द्या.